मी आता तुझ्या क्लिपमध्ये बघितली ती म्हणजे तू पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज काढतो यार.
हा, काढतो की.
हा, कसे काढतो?
तोंडाने.
Exactly. Thank you so much Nixon, मला हे सांगितल्याबद्दल की तू तोंडाने पक्ष्यांचे आवाज काढतोस.
हां.
मग तोंडाने एखाद्या पक्षाचा छान आवाज काढून दाखवशील आम्हाला?
हां.
दाखव बघू. हा, अजून एक, अजून एक. हा कुठला पक्षी होता निक्सन?
मोर.
ओ, हा कुठला पक्षी आहे?
चिताल.
चिताळ.
हां.
अरे क्या बात है यार, मस्त आहेस यार तू निक्सन.